बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत एका मुलीच्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न एका आरोपीने केलेला आहे त्या अनुषंगाने बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ गुन्हा दाखल झालेला आहे त्यातील आरोपी जो आहे तो आपल्या अटकेत आहे त्याचबरोबर मुलींची वैद्यकीय चाचणी आहे त्या मुलीची वैद्यकीय चाचणी चालू आहे अशी घटना ही स्कूल व्हॅनमध्ये घडल्याची माहिती आपल्याला फिर्यादीकडनं मिळालेली आहे प्रायव्हेट स्कूल व्हॅनवरती का हो सदरची व्हॅन जी आहे ती त्या शाळेसोबत अग्रिमेंटमध्ये होती त्या अनुषंगानं आपण पुढील चौकशी करून त्या अनुषंगानं पुढील कारवाई करू घटनेमध्ये फिर्यादीने जी फिर्याद दिलेली आहे त्या फिर्यादीमध्ये दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान त्या मुली मुलीला जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरने प्रायव्हेट पार्टला हात लावल्याची एक आपल्याला त्यांनी खबर दिलेली आहे आणि त्या खबरीच्या अनुषंगानं आपण गुन्हा दाखल केलेला आहे